महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले या महामानवांच्या क्रांतिकारी विचारसरणीला प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आज या ठिकाणी आमचे बंधू आनंद जाधव यांचा 25वा लग्न सोहळा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे आणि त्याकरिता या ठिकाणी आम्ही कलावंत त्यांना शुभ आशीर्वाद देण्याकरिता या ठिकाणी उपस्थित झालो आहोत.
हॅलो हॅलो हॅलो.
बंधूंनो, या ठिकाणी बरेच काही कलावंत आलेले आहेत, मी त्या सर्वांचे अभिनंदन करतो.
कार्यक्रमाची सुरुवात होत आहे, तरी सर्व बाहेर कोणी असेल तरी कृपया आतमध्ये येण्याची कृपा करावी.
तसेच ज्यांनी हा कार्यक्रम
हॅलो, जे बाहेर कोणी असतील त्यांनी सर्वांनी आतमध्ये येण्याची कृपा करावी. कार्यक्रम आमचे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक आदरणीय रघुनाथजी मोरे साहेब यांच्या गाण्याच्या माध्यमातून सुरुवात आहे.
तांबे साहेब यांनी हा कार्यक्रम
कोणी बाहेर असेल त्यांनी आतमध्ये येण्याची कृपा करावी.
जगदीश तांबे यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी माझे जे साजिंदार आहेत त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. लक्ष असू द्या. बंधूंनो, आपल्या समोर वंदन गीत सादर होत आहे की करुणा सुगंध मिळतो बुद्धास वंदिताना, काव्याचा दीप उजळतो कबीरास वंदिताना, क्रांतीची ज्योत जळते ज्योतिबास वंदिताना, अंधार दूर पळतो भीमास वंदिताना. मारपून तुझिया चरणावरती, अर्पून तुझिया चरणावरती, जीव हे सारे तमाम बा भीमा कोटी कोटी प्रणाम. अंधारातून प्रकाशाकडे, अंधारातून प्रकाशाकडे नेलेस जीव हे कोटी बापडे. आंधळ्यांना मार्ग सापडे, आंधळ्यांना मार्ग सापडे, सर्व सुखाचे धाम भीमा कोटी कोटी प्रणाम भीमा, कोटी कोटी प्रणाम भीमा, कोटी कोटी प्रणाम भीमा, कोटी कोटी प्रणाम. जर ते माझे भीम नसते तर ही बुद्धिमत्ताच नसती. जर ते माझे भीम नसते कडक कांजीचे कपडेच नसते. जर ते माझे भीम नसते, या स्टेजला रघुनाथ मोरे दिसलेच नसते. कोण म्हणत आहे? तुझ्या सारखा विश्व तारका, तुझ्या सारखा विश्व तारका, तुझ्या सारखा विश्व तारका, मिळणे अवघड विश्व पारका. बंधूंकडून धम्मदान आलेलं आहे. प्रवीण पवार साहेबांकडून धम्मदान आलेलं आहे. पार्टी आभारी आहे असे म्हणत आहे. काय म्हणत आहे? तुझ्या सारखा विश्व तारखा, तुझ्या सारखा विश्व तारखा, मिळणे अवघड विश्व पारखा. अवघड वृंदावन महिमे पुढे तव रविवार का, महिमे पुढे तव रविवार का, काळीलास तू घाम श्री भीमा कोटी कोटी प्रणाम, वा भीमा कोटी कोटी प्रणाम, वा भीमा कोटी कोटी प्रणाम. वर्षानुवर्ष जाळी आग, वर्षानुवर्ष जाळी आग, बयरुडीच्या लागून माग, बयरुडीच्या की जरी जन्मलो मी त्या हिंदूच्या सिंधू मधुनी. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जरी जन्मलो मी त्या हिंदूच्या सिंधू मधुनी, परिमरणार नाही मी हिंदू म्हणून. वर्षानुवर्ष जाळी आग, वर्षानुवर्ष रूढीच्या लागून माग, विखुरलेली जीवन बाग, विखुरलेली जीवन बाग, आली ताळ्यावर थांबा भीमा कोटी कोटी प्रणाम, भीमा कोटी कोटी प्रणाम, भीमा कोटी कोटी प्रणाम. या गीताचे कविवर्य दिवंगत गंगाराम जाधव, गाव माहूर, मंडणगड, आणि त्यांना प्रथमतः मी भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करून शेवट गंगाराम जाधव आपल्या गीतातून काय सांगत आहेत लक्ष असू द्या. माझे म्हणे माझं अंतःकरण हे, माझे म्हणे अंतःकरण मिळो माया तुझ्या चरण हे, मिळो माया. माझे म्हणे माझं अंतःकरण हे, माझे म्हणे माझं अंतःकरण हे, मिळो माया तुझ्या चरण हे. तुझे गुण गाता यावे मरण हे, तुझे गुण गाता यावे मरण हे, चिंतित से गंगाराम भीमा कोटी कोटी प्रणाम, भीमा कोटी प्रणाम, भीमा कोटी कोटी प्रणाम, भीमा कोटी कोटी प्रणाम. अर्पून तुझिया, अर्पून तुझिया चरणावरती, अर्पून तुझिया चरणावरती, जीव हे कोटी तमाम भीमा कोटी कोटी प्रणाम, भीमा कोटी कोटी प्रणाम, भीमा.